हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. तर आजच्या व्लॉगला सुरुवात करते. आणि हे बघा इथे पांडा आहे, पांडा आवडतो मला. आणि आज आहे गौराई, आज छान बसतात. तर आम्ही गणपतीला आहे ना दुर्वाचा हार चढवत असतो या दिवशी. आणि हे बघा भाऊ काय करताय, त्याच्या पप्पांनी आणलेले आहेत दुर्वा. हे बघा एवढे सारे आणले, हे बघा एवढे सारे आणले. आम्ही 21 दुर्वाची एक जुडी आणि त्याच्या 21 जुड्या असं त्याचा हार चढवत असतो. तर हे बघा आमचा भाऊ तोडत आहे. हा, तोडता येते तुला है ना?
हम्म.
छान तोडत आहे. मी पटकन स्वयंपाक करते की नाही, पटापट तोडून घे.
हम्म.
आंघोळ झाली आहे ना भाऊची?
सगळ्यांच्या आधीच केली.
हो ना, सर्वात पहिले तू गेली आहे ना आज.
काही नाही, आता मी दुर्वा तोडतो.
तोडायला कंटाळा येत आहे का तुला?
नाही, मोजायचं.
नाही येत आहे ना? तोडून ठेव फक्त, मोजते हा मग मी पटापट.
हो.
पाचही आले तरी चालते, असं नाही हे असं नखाचं हे होते. थांब असं पकड इथे, मी सांगते तुला. हे बघ, दुर्वा कशी तोडायची. हे बघ, हे 3 पत्ते आहे ना, दिसते हे 3 पत्ते, इथून असं पकडायचं आणि हे असं खाली ओढून घ्यायचं, म्हणजे तोडायची गरज नाही.
हम्म.
अशी लंबी दांडी पण राहते आहे की नाही, आणि नखालाही त्रास होत नाही. हे बघ पुन्हा एकदा सांगते, हे बघ अशी असे तीन आले तर काही नाही होत, पण असे 3 घेतले ना, इथे पकडायचं, पकडलं आणि मग असं खाली ओढून घ्यायचं, नखालाही त्रास होत नाही.
हम्म. त्याच्यापेक्षा जास्त आले तर? हम्म.
होते का?
ठीक आहे, नाही होत.
हां. आणि दांडी पण हे बघ दिसते, दिसायलाही छान दिसते अशा, आहे की नाही? तोडशील आता?
हो.
चल तोड बरं. भावेशला छान आवडते ना, छान केलं. आपल्या गणपती बाप्पा बघू शकता, गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
आपण आता स्वयंपाक करून घेऊ पटापट. तर इथे मी आपलं स्टँड ठेवते. आज आपल्याला बनवायची आहे. एवढा आवाज असतो या रोडवर की पूर्ण मी बोलून आहे ना व्हिडिओ शूट करू शकत नाही, कारण की भरपूर असा आवाज येतो. तर चला असो. तर आता आपण इथे मसाले वांगे बनवण्यासाठी वांगे चिरून घेऊ. तर मी इथे वांगेमधून मसाले वांगे बनवण्यासाठी छान छोटे छोटे कोवळे वांगे घेतले आणि मधून 2 चिऱ्या अशा मारलेल्या आहेत. आणि आता वाट्यामध्ये टाकून त्याला पाण्यामध्ये टाकलं, ते भिजत ठेवले. आणि इथे आता चॉप करत आहे. चॉपरमध्ये 2 कांदे घेतले आणि छान असे बारीक होतात. नंतर मिक्सरच्या पॉटमध्ये टोमॅटो आणि सांबार याची प्युरी केली. आता आपल्या गार्डनमध्ये चला, आपल्या इथे मस्तपैकी असा कढीपत्ता लागलेला आहे. सो आपण तिथे अशा प्रकारे तोडून घेऊ, म्हणजे कसं घरी असला ना की फ्रेश फ्रेश तोडता येते.
तर चला आता सगळं तयारी झाली. तर इथे कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलं आणि खलबत्त्यामध्ये छान असं अद्रक लसूण ठेचून घेतलं. आता तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये टाकलं मोहरी, जिरं, ठेचलेलं अद्रक लसूण, मस्तपैकी मस्त भाजी होते. या पद्धतीने तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि हे छान असं परतून घ्यायचं. नंतर टाकला कढीपत्ता. आता एका हातात माझ्या कॅमेरा होता म्हणजेच मोबाईल होता आणि एका हाताने मी, त्यामुळे मी अशा प्रकारे टाकला. आता हे सुद्धा चांगलं असं परतून घ्यायचं. नंतर चॉप केलेला कांदा आहे ना तो टाकायचा. तर बघा थोडीशी घाईच होती सकाळच्या वेळेसची, त्यामुळे मग हातातच मोबाईल घेऊन पटापट असं काही काही गोष्टी जे आहे स्टँडला बी लावून नाही केलं. आणि बघा इथे आता कांदे चांगले परतून झाले. तर कांदे परतत असताना थोडंसं मीठ टाकलं होतं, म्हणजे कांदे लवकर परतून होतात. आणि नंतर सांबार टाकला थोडासा, मला आवडते आणि टेस्टही छान येते भाजीची. नंतर इथे जे मसाले आहे आपले सुके ते हळद, तिखट, धने पावडर हे आपल्या चवीनुसार आवडीनुसार टाका तुम्ही तिखट वगैरे. धने पावडर 2 चम्मच घेतलं होतं आणि तिखट हळद अर्धा चम्मच. नंतर इथे बारीक केलेला टोमॅटो आणि सांबारची प्युरी टाकली. आणि बघा मस्त असं तेल सुटेपर्यंत नाही याला परतून घ्यायचं. आता गॅसची फ्लेम इथे लो टू मिडियम राहील आणि याला थोडंसं झाकण लावून ना चांगलं तेल सुटेपर्यंत मस्तपैकी असं शिजू द्यायचं एखादी मिनिट. आता तोपर्यंत काय करू आपण, खलबत्त्यामध्ये अद्रक लसूण ठेचलं होतं त्याचं थोडंसं पाणी, कांदा बारीक केला त्याच्यामधलं थोडंसं पाणी असं करून ते सगळं मिसळून घ्यायचं, थोडंसं वाटीकभर पाणी काढायचं. आता हे बघा मस्त असं परतून झालं. तर यामध्ये मी जे पाणी हे केलं होतं ना स्वच्छ धुवून वगैरे, म्हणजे जसं की खलबत्ता ज्यामध्ये चॉप केले आपण कांदा वगैरे, ते टोमॅटो आणि सांबार मिक्सरच्या पॉटमध्ये काढलं त्याचं पाणी थोडं थोडं पाणी टाकून ते सगळं विसळून घेतलं आणि ते शिजू दिलं. नंतरच मग पुन्हा चांगलं झाकण ठेवून पुन्हा शिजू दिलं ते ग्रेव्ही. नंतर मग त्यामध्ये मसाले भरलेले जे वांगे आहे म्हणजेच सगळे वांगे जे आहे ते टाकले आणि चवीनुसार मीठ टाकलं आणि हे चांगलं असं शिजू दिलं. तोपर्यंत हे लो फ्लेमवर शिजत आहे.
गॅसची फ्लेम मीडियम केली.
तोपर्यंत मी इकडे कुकरमध्ये तांदूळ घेतले, स्वच्छ धुवून घेतले, त्यामध्ये मीठ टाकलं, पाणी टाकलं आणि कुकर हा लावून टाकला, म्हणजे इकडे भात पण आपला शिजतो. तर अशा प्रकारे घाईघाईमध्ये सकाळचे कामं करावं लागतात. तर तुमची पण अशीच घाई होत असेल, कारण की मीही तुमच्यातली नाही म्हणता म्हणजे तसं नाही म्हणायचं आहे, म्हणजे म्हणण्याचा अर्थ की प्रत्येक गृहिणीचं हेच असते.
काम नाही का. तर पटापट असं कुकरमध्ये भात लावून दिला आणि इकडे मग कणिक भिजवायला घेतली. तर मी ना कणिक कशी पटापट अशी भिजवते आणि थोडंसं पाणी लावून ना त्याला मस्त अशी मुरत ठेवते पहिल्यांदा 10 मिनटं तरी मस्त छान पोळ्या होतात. आता याला इकडे वांगे पण थोडे विसळून घेतले, कारण की हात भरूनच आहे माझा, कारण सॉरी वांग्याचे जे आहे भाजी थोडीशी मिक्स करून घेतली. नंतर त्यावर ताट झाकून त्यावर पाणी ठेवलं, म्हणजे भाजी लागत पण नाही आणि पाणी पण गरम होते आणि गॅसही कमी लागते. तर इकडे कणिक भिजवून झालेली होती, ही आता झाकून ठेवून देऊ. थोडंसं तेल लावून ठेवलं म्हणजे एकदम खूप जास्त लेहरत नाही, वेळही झाला आपल्याला. आता इकडे भाजी मुरत आहे, भात शिजत आहे, कणिक पण मुरून राहिलेली आहे चांगलं. तोपर्यंत इकडे भात भांडे आवरून घेते. तर असंच पटापट पटापट असे कामं करावं लागतात किचनमध्ये असल्यानंतर. तर भांडे घासत असताना मी पहिल्यांदा चांगले भांडे ना पहिले विसळून घेते व्यवस्थित, म्हणजे खरकटं वगैरे राहिलं ना मग पुन्हा पुन्हा थांबावं लागते. तर काय करायचं, पहिले मी खरकटं पूर्ण विसळून घेते आणि नंतर मग घासून घेते आणि स्वच्छ नंतर धुवून घेते, म्हणजे पटापट होते. तीन तीन वेळा आपल्याला सॉरी तीन तीन वेळा आपल्याला थांबावं लागत नाही. तर आता इथे भांडे विसळून झाले तर लिक्विड घेतलं. लिक्विडने खरंच छान असे भांडे निघतात. तुम्हाला एक सांगते, मी भांडेवाली बाई लावली, म्हणजे काकू लावल्या होत्या. तर आता इथे भांडे सोडून मध्येच पुन्हा यावं लागलं मला. मी भाजी मिक्स करायला आले, कारण की कसं आहे, जळली पण नाही पाहिजे आणि लो फ्लेमवरती शिजू देत आहे मी. मोहागी छान अशी शिजल्या जाते. आणि आता पुन्हा इकडे मग भांडे घासायला आली मी. तर आता मी तुम्हाला काय सांगत होती की भांडेवाल्या काकू लावल्या होत्या, तर त्या कशा घासायच्या असं नाही म्हणत मी, पण त्याला ना साबणीचं उमटायचं आणि साबणीचं जे राहते ना मोरशे असे उमटायचे. मग आपण कामात राहिलो काही राहिलं तर मुलं काही शाळेतून आले की जे ताटच घ्यायचे जेवायला काही, तर मुलांना काय समजते, तर एवढं पुसत वगैरे नाही बसत ना. सो मग म्हटलं त्यांना, म्हटलं मी 2-3दा पण नाही चांगलं वाटत. तर मग मी त्यांना म्हटलं तुम्ही राहू द्या, मग मी बंद करून टाकले भांडेवाल्या काकू, नाहीतर मग माझ्याकडे भांडेवाल्या काकू होत्या, तर एवढा वेळ मग वाचत होता माझा. असो, पण काही नाही, त्यामुळे आपण पटापट असं करतोसुद्धा. आणि लिक्विडनी ना खरंच छान पटापट भांडेही होतात, मोरशे उमटत नाही आणि घासल्यासारखे वाटतात, छान असा सुगंध येतो. सो इकडे भांडेसुद्धा घासून झाले आणि इकडे मग वांगे पण छान असे मुरले होते.
तर 2 ते 3 वेळा मी मध्ये मध्ये मिक्स करायला आली भाजीला. नंतर ते ताटावर गरम झालेलं पाणी होतं ते सुद्धा मी टाकून दिलं आणि इकडे कणिकसुद्धा झाकून ठेवली. आता हे तोपर्यंत हे भाजी वगैरे शिजते, कुकरच्या शिट्ट्या होत आहे तोपर्यंत इकडे मग मिस्टर हार बनवत होते आणि मग याने मस्त अशा दुर्वा तोडून ठेवल्या. मी त्या मोजून मोजून त्याच्या जुड्यासुद्धा बनवत होते. आम्हाला आज चढवायचा होता दुर्वाचा हार आणि आज म्हणजे गौरीचं आव्हान असते किंवा त्या दिवशी चढवतो किंवा मग दुसऱ्या दिवशी म्हणजे गौराई जेवतात त्या दिवशी. तर हे घरी नाही होते, सो मग म्हटलं चला आज चढवून देऊ. तर गौराई येतात आपल्या घरी त्या दिवशीच मग इथे चढवून घेतला दुर्वाचा हार. आम्ही अशा प्रकारे चढवत असतो. 21 दुर्वाची एक जुडी, त्याच्या 21 जुड्या अशा. तर ते छान मस्त ड्युटीवरून मस्तपैकी दुर्वा आहे तिकडे, तर छान आणतात आणि मग आम्ही घरी असं तोडत असतो. तर भावेशने भरपूर तोडल्या होत्या मस्त पटापट. त्याला सांगितलं मी कशा तोडायच्या, त्याने मस्त अशा तोडून घेतल्या आणि नंतर मग आम्ही इथे हार वगैरे चढवून घेतला, आरती केली. आरती थोडंसं शूट घेतलं, एवढं खूप मोठं शूट घेतलं तर मग खूप मोठा व्हिडिओ होईल. सो इथे आरती वगैरे झाली, कापूर वगैरे सगळं ओवाळून झालं. नंतर मग इथे मी किचनमध्ये पुन्हा जावं लागलं, सगळं भाजी भात सगळंच झालेलं होतं. मग इकडे पोळ्या टाकून घेतल्या पटापट आणि हे सगळ्यांना जेवायला दिलं आणि गरमागरम नंतर मग मी जेवायला घेतलं. तर भाजी खरंच सांगते तुम्हाला, या पद्धतीने तुम्ही एकदा करून बघा, एवढी छान लागते ना, तर एकदम टेस्टी लागते. इकडे चालू होता पिक्चर फुलवंती, तो सुद्धा पाहत होते आणि जेवत होते. सगळ्यांचे यांचे जेवणं झाले, तिघांचे, माझंच राहिलं होतं. मग मी घेतलं जेवायला वांग्याची भाजी. मला वांगे खूप आवडतात, त्याच्या काचोऱ्या जे असते ना मागचं देठ ते खूप आवडते. तर खूप छान टेस्टी झाली होती, खूपच मस्त. तर या जेवायला आणि मस्त गरमागरम असा भात. तर या मग जेवायला. आणि हा आमचा लहान मुलगा भाऊ बाजूला दिसेल तुम्हाला आता. तर त्याला आलेला होता राग, म्हणजे तो जेवत नाही पटापट. हे सगळ्यांकडेच आहे मला असं वाटते, भरपूर जणांचे हेच प्रॉब्लेम असतात की मुलं पटापट असे जेवत नाही आणि चांगले पोटभर नाही जेवत. तर त्यासाठी त्याला <laughs> थोडंसं रागवलं होतं. त्याचा चेहरा बघा तुम्ही आता. तेव्हा <laughs> हसत पण नाही आहे. तर असं झालं. तर चला मग.
तर आजचा व्हिडिओ एवढाच. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि वांग्याची भाजी कशी वाटली नक्की सांगा आणि ब्लॉग कसा वाटला ते पण सांगा. बाय.